नमस्कार सर्वांना, navodaya mission या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचं हॉल तिकीट आलेले आहे आणि ते हॉल तिकीट डाउनलोड कसं करायचं ते पाहणार आहोत. या ठिकाणी टाकायचं JNVS. टाकल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी पहिल्या नंबरला येईल नवोदय विद्यालय समिती, याच्यावर आपण क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने ही माहिती दिसणार आहे. या ठिकाणी दिलेलं आहे click here to download the admit card for class 6 JNVS 2025. तर पहा, याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. तर पहा, याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचा स्क्रीन दिसणार आहे. त्यानंतर पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी पहा click here to download admit card for class 6, याच्यावर परत तुम्ही एकदा क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ हे दोन टाकायचे. दोन टाकल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, या ठिकाणी जर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर पूर्ण टाकायचा आणि डेट ऑफ बर्थ या ठिकाणी अशी निवडायची आणि त्यानंतर इतकं केल्याच्या नंतर या ठिकाणी हे जे आहे 1 + 30 याचं जे उत्तर येईल ते आपलं या ठिकाणी टाकल्याच्या नंतर साइन इन याच्यावर जर क्लिक केलं तर तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड होणार आहे आणि त्याची तुम्ही प्रिंट घेऊ शकता. ठीक आहे. तर पहा, बऱ्याच जणांचा असा प्रश्न असेल की सर आमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी आमचा आता आपल्याला मिळत नाही किंवा आपण कुठं ठेवलं हे आठवत नाहीये. तर पहा, रजिस्ट्रेशन नंबर मिळवण्यासाठी परत तुम्हाला काय करायचंय, परत तुम्हाला या ठिकाणी JNVS नाव टाकायचं. या ठिकाणी परत नवोदय विद्यालय समिती या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं. घेतल्याच्या नंतर परत हा या ठिकाणी डेस्कटॉप दिसेल. परत तुम्ही काय करणार, click here to download admit card आणि या ठिकाणी तुम्हाला इथे दिसेल बघा, click here to find your registration number. या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर आपण काय करायचं, कॅन्डिडेट नेम म्हणजेच विद्यार्थ्याचं नाव टाकायचं, फादर नेम वडिलाचं नाव आणि मदर नेम या ठिकाणी टाकल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर हा जो कॅप्चर आहे इथला या ठिकाणी टाकायचा आणि या ठिकाणी सर्च रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळणार आहे आणि तो रजिस्ट्रेशन नंबर घ्यायचा आणि या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून या ठिकाणी बेरीज वजाबाकी कोणती क्रिया येईल ती तुम्ही करायची आणि या ठिकाणी सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.